प्रचाराच्या अखेरच्या टप्प्यात आता मोठी रंगत आली आहे. पुणे जिल्ह्यातील दौंड तालुका पंचायत समितीच्या खामगाव गणातून निवडणूक लढवणारे राजेंद्र तावरे यांनीही प्रचाराच्या अखेरच्या टप्प्यात घरोघरी जाऊन मतदारांना भेट दिली आहे. आपला विजय पक्का असल्याचा विश्वास यावेळी त्यांनी व्यक्त केला. राजेंद्र खंडेराव तावरे हे पंचायत समिती खामगाव गटाचे उमेदवार आहेत. ते प्रत्येक घरोघरी जाऊन मतदार राजांच्या अडीअडचणी जाणून घेतात आणि ज्येष्ठ व्यक्तींचे आशीर्वाद घेतात. राजेंद्र तावरे यांची एनटीव्हीच्या प्रतिनिधी नेहा जगताप यांनी मुलाखत घेतली असून आमच्या प्रतिनिधींनी त्यांना विचारले की तुम्ही घरोघरी जनतेत जाऊन भेटतात, त्यावेळी तुम्हाला काय वाटतं? ते म्हणाले की शेतकरी वर्गाच्या भावना, त्यांच्या अडचणी आम्ही जाणून घेतोय. जनतेनं आम्हाला निवडून दिले तर आम्ही नक्कीच त्यांच्या समस्या सोडवू आणि या संधीचं सोनं करू. शेतकरी वर्गास कसलीच उणीव भासू देणार नसल्याचं त्यांनी एनटीव्हीशी बोलताना सांगितलं.
पाहू शकता, उमेदवारचे जे गाठीभेट चालू आहे, त्यांच्याकडून विचारूया जो आम नागरिकांना भेटल्यानंतर त्यांच्या मनोगत काय असतात. सर, तुम्ही जर आम नागरिकांना भेटतात, त्यांच्या मनोगत तुमच्या मनात पण पोहोचते का?
पोचताना शेतकऱ्यांच्या जी भावना येतात त्या ऐकून घेण्याचं आम्ही सध्याला काम करीत आहे. त्यांनी ज्यावेळेस आम्हाला निवडून दिल्याच्या नंतर काम करण्याची संधी दिली तर आम्ही नक्कीच त्यांच्या कामाचं संधीचं सोनं करू शकणार आहे. त्यांनी जे कामाच्या मागण्या असतील त्या पूर्ण करण्याचा आमचा अहोरात्र या ठिकाणी प्रयत्न राहील. या ठिकाणी नांदूर गावाने आमच्यावरती भरभरून प्रेम करण्याचं ठरवलेलं आहे. त्यामुळे नांदूर गावाला आम्ही भविष्यात निवडून आल्यानंतर कुठल्याही प्रकारची उणीव जाणून देणार नाही.
प्रतिनिधी नेहा जगताप, NTV news, Daund.